मित्रांनो, एकादशीचा दिवस हा केवळ उपवासाचा दिवस नाही, तर आपल्या आयुष्यातील नशिबाचे दरवाजे उघडणारा दिव्य योग आहे. विशेषतः इंदिरा एकादशी, जी आपल्या पितरांच्या शांतीसाठी, कर्जमुक्तीसाठी आणि घरातील सुख समृद्धीसाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. या दिवशी केलेले प्रत्येक छोटेसे कार्य, प्रत्येक दीपदान, प्रत्येक मंत्र जप केवळ देव प्रसन्न करण्यासाठी नसून आपल्या घरात धन, आरोग्य, शांती आणि पितरांचे आशीर्वाद आणणारे ठरते. लोक म्हणतात ना, एकादशीला केलेली पूजा हजार यज्ञापेक्षा श्रेष्ठ असते. म्हणून आज मी तुम्हाला सांगणार आहे इंदिरा एकादशीचे खास उपाय, जे तुमचे आयुष्य बदलून टाकतील. तुळशीची पूजा, पिंपळाचे महत्त्व, दक्षिणा शंखाने केलेले अभिषेक, दीपदानाचे चमत्कार आणि अजून बरेच काही. चला तर मग जाणून घेऊया एकामागून एक ते खास उपाय, जे आयुष्यभर लक्ष्मी कृपा, पितृ आशीर्वाद आणि विष्णूची कृपा कायम ठेवतील. एकादशीच्या दिवशी तुळशीचे खास पूजन. इंदिरा एकादशीला तुळशीचे पूजन हे सर्वात महत्त्वाचे मानले जाते. तुळशी ही श्री विष्णूची अर्धांगिनी मानली जाते. एकादशीला तुळशीला गंगाजल मिसळलेले पाणी अर्पण करा. पूजा करताना तुळशीचे पान विष्णूच्या नैवेद्यात ठेवणे आवश्यक आहे. विष्णू तुळशीशिवाय भोग स्वीकारत नाही असा श्रद्धास्थान आहे. एकादशी दिवशी तुळशीची पाने तोडू नयेत, फक्त आधीच काढलेली पाने पूजेत वापरावीत. तुळशीच्या समोर बसून ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओम नमो नारायणाय मंत्राचा जप करा. तुळशीच्या जवळ कलावा बांधा, केशरी व लाल ओढणी अर्पण करा व परिक्रमा करा. तुळशीपाशी तुपाचा दिवा लावल्याने पितरांना शांती मिळते आणि घरात सुख समृद्धी नांदते. पिंपळाचे पूजन.
एकादशी दिवशी संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली तुपाचा दिवा लावावा. पिंपळाच्या मुळाशी गोड पाणी अर्पण करून 7 वेळा झाडाची प्रदक्षिणा करावी. प्रत्येक प्रदक्षिणेत ओम नमो भगवते वासुदेवाय म्हटल्याने पितृदोष नष्ट होतो आणि घरात प्रगती होते. एकादशी दिवशी दक्षिणा शंखाने अभिषेक. श्री विष्णूच्या मूर्तीवर किंवा चित्रावर दक्षिणावर्ती शंखातून गंगाजल, दूध आणि केशर मिश्रित पाणी अर्पण करावे. या अभिषेकाने सर्व पाप नष्ट होतात आणि पुण्याची वाढ होते. असे मानले जाते की शंखातून केलेला अभिषेक श्री विष्णूला अत्यंत प्रिय आहे. पिवळी फुले वाहणे. एकादशी दिवशी विष्णूला पिवळी फुले विशेष प्रिय आहेत, म्हणून या दिवशी पिवळ्या झेंडू किंवा चाफ्याची फुले वाहावीत. या फुलांनी केलेल्या पूजेतून धनवृद्धी, सौभाग्य आणि आरोग्य लाभते. विष्णू सहस्त्रनामाचा जप. एकादशीला विष्णू सहस्त्रनाम वाचण्याचा अत्यंत मोठा लाभ आहे. प्रत्येक नाव उच्चारताना मन शुद्ध होते आणि वातावरणात सकारात्मकता वाढते. या जपामुळे घरातील अडचणी, वादविवाद आणि आर्थिक संकटे कमी होतात. दीपदानाने पितृदोषाचे निवारण. एकादशीच्या रात्री गंगेवर, विहिरीवर, पिंपळाखाली किंवा मंदिरात दीपदान करावे. प्रत्येक दीप पितरांना शांती देतो असे म्हणतात. दीपदानाने 7 जन्माचे पितृदोष संपतात आणि घरात सुख समृद्धी येते. मुख्य दरवाजावर दीपक. घराच्या मुख्य दरवाजावर तुपाचा दिवा लावावा. हा दिवा लक्ष्मीचे स्वागत करतो आणि दरिद्रता दूर करतो. मुख्य दरवाजावर लावलेला प्रकाश घरात सतत सकारात्मक ऊर्जा आणतो. स्वयंपाकघरात दीपक. रात्री स्वयंपाकघरात एक लहानसा दिवा लावावा. या दीपकामुळे घरात अन्नधान्याची कधीही कमतरता भासत नाही आणि नेहमी स्वयंपाकघर भरलेले राहते. पवित्र नदीवर दीपदान. एकादशीच्या दिवशी नदी, तलाव किंवा विहिरीवर दीपदान केल्यास पितृदोष नष्ट होतो. असे मानले जाते की पाण्यात सोडलेला प्रत्येक दिवा पितरांच्या आत्म्याला प्रकाश देतो आणि त्यांना मोक्षप्राप्ती होते.
पिवळ्या वस्तूचे दान. गुरुग्रह मजबूत करण्यासाठी इंदिरा एकादशीला पिवळा वस्तूचे दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. पिवळे कपडे, पिवळी फळे, चणा डाळ किंवा हळद यांचे दान केल्याने संपत्ती आणि सौभाग्याची वृद्धी होते. चणे डाळ व गुळाचा नैवेद्य. श्री विष्णूला चणे डाळ व गूळ अर्पण केल्याने आरोग्य चांगले राहते व घरातील अडचणी दूर होतात. गोड गोड नैवेद्य विष्णूला प्रिय असल्याने घरात गोडवा व सौंदर्य वाढते. विष्णू लक्ष्मीची संयुक्त पूजा. या दिवशी विष्णू आणि महालक्ष्मीची एकत्र पूजा केली तर घरात धनप्राप्ती, वैभव आणि आनंद वाढतो. दोघांची मूर्ती किंवा चित्रासमोर बसून धूप, दीप, फुले, तांदूळ व गोड पदार्थांनी पूजा करावी. संकल्पपूर्वक व्रत करावे. एकादशीचे व्रत नेहमी संकल्प करून करावे. मी आज पापांचा नाश व पुण्यवृद्धीसाठी इंदिरा एकादशीचे व्रत करत आहे, असा संकल्प घेतल्याने व्रत अधिक फलदायी होते. केळाच्या झाडाची पूजा. इंदिरा एकादशीच्या दिवशी केळीच्या झाडाला जल अर्पण करावे. त्याला हळद कुंकू लावून गोड नैवेद्य द्यावा, कारण केळाचे झाड हे भगवान विष्णूचे स्वरूप मानले जाते. 5 तुपाचे दिवे. संध्याकाळी केळाच्या झाडाखाली 5 तुपाचे दिवे लावावेत. हे दिवे पितरांना शांती देतात आणि घरात सुख समृद्धी कायम ठेवतात. गरिबांना अन्नदान. इंदिरा एकादशीच्या दिवशी गरजू, गरीब आणि ब्राह्मणांना अन्नदान करणे अत्यंत पुण्याचे मानले जाते. या कर्मामुळे पितर संतुष्ट होतात आणि पुण्याची वृद्धी होते. केशर दुधाने अभिषेक. श्रीहरी विष्णूला केशर मिश्रित दुधाने अभिषेक केल्यास धन, कीर्ती व यश प्राप्त होते. हा अभिषेक सर्व प्रकारच्या आर्थिक संकटापासून मुक्ती देतो. सुवर्णपत्र अर्पण. श्री विष्णूच्या मूर्तीला सोन्याचा पत्रा किंवा पिवळ्या धातूचे काहीही अर्पण केल्याने गुरुग्रह मजबूत होतो आणि भाग्य उजळते. संध्याकाळी कुटुंबासोबत दीपदान. या दिवशी कुटुंबासोबत एकत्र बसून गंगेवर, तलावावर किंवा घराच्या अंगणात दीपदान करावे. प्रत्येक दीपकाने वातावरणातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि पितरांना मार्गदर्शन करणारा प्रकाश मिळतो.
हे उपाय केल्याने केवळ पितृदोष नष्ट होतो, घरात धन, आरोग्य, शांती आणि यश देखील प्राप्त होते.